झाडं एकदम पूर्ण पिवळे झाले, ते पूर्ण काड्या मारल्या त्या झाडांनी. म्हणजे बाग हे आम्हाला उपटून टाकायचं होतं, पण ते जाधव साहेबाच्या मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला, त्यानंतर संपर्क केला, ते इथं आले, ते म्हणे मी एवढ्या वर्षात पूर्ण बाग आहे ना डेव्हलप करून देतो. पूर्ण एकाच वर्षामध्ये पूर्ण बाग डेव्हलप झाला आपला. पानसंख्या आहे, फळ पण चांगलं फुगवून झालेली फळाची पण, आणि संख्या खूप आहे फळा मोसंबीला. बाहेर पूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी खूप फळगळ झाली, तर हे आमच्या बगीच्यामध्ये कुठलीच फळगळ अजिबात झालेली नाही.
अगदी फुल लोड आहेत, कुठलंही झाड घेऊ शकतो आपण पूर्ण बागेमध्ये. म्हणजे पानापेक्षा फळांची संख्या जास्त येत असं वाटतंय आता. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत त्यांचा अगोदर परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय?
भाऊराव भीमराज मिसाळ, राहणार मुलांनी वाडगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
बरं, ह्या प्लॉटमध्ये जी लागवड आहे त्याची संख्या किती आहे आणि किती वर्षांची झाड आहेत आता आपले?
आपले 330 झाडे.
330 झाडं,
हो, 7 वर्ष कंप्लीट झाले.
7 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. बरं, तर चालू वर्षी ह्या बागेची जी तोड आहे आता, आज तोड चालू आहे जवळपास, तर किती माल निघू शकतो आपला साधारणतः?
20 टनाच्या आसपास.
20 टनाच्या आसपास. बरं, म्हणजे या बागेमध्ये आपली कधीपासून ट्रीटमेंट चालू झाली?
सप्टेंबरपासून चालू झालं.
सप्टेंबरपासून.
हो.
बरं, म्हणजे स्टोरेज पिरियडपासून चालू झाली.
हां,
तर स्टोरेज पिरियडमध्ये आपण काय काय केलं होतं नेमकं?
आपण ड्रेचिंग केल्या 3 वेळेस, त्याच्यानंतर स्प्रे घेतले
हां हां हां, आणि बाग तानावर सोडले.
बागताना.
त्याच्यानंतर मग फ्लावरिंग स्टेजमध्ये पुन्हा आपण शेड्यूल चालू केलं.
हो, शेड्यूल चालू केलं, पूर्ण शेड्यूल घेतलं.
बरोबर. हां, बरं. ट्रीटमेंट चालू करायच्या आधी झाडांची कंडिशन कशी होती?
सगळे पिवळे झाड पूर्ण.
पूर्ण.
हां,
आणि पानसंख्या वगैरे कशी होती? एक थोडक्यात झाडांची कंडिशन कशी होती ते सांगा.
एकदम एकदम पानसंख्यात नव्हती राहिली, पूर्ण काडी झाली झाड.
हां हां. आणि ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर एक 2-2.5 महिन्यामध्ये काय बदल जाणवला नाही?
पूर्ण झाडाला फ्रेश पानं आले, पानसंख्या वाढली.
हां, अच्छा, बरोबर. मागच्या वर्षी याच बगीच्यामध्ये किती पैसे झाले होते?
2 लाख रुपये झाले.
2 लाख रुपये. बरं, आणि चालू वर्षी आता किती लाख बनलेले आहेत समजा आपले?
3,60,000 रुपयाला दिलेला आहे.
3,60,000 रुपयाला उक्त सौदा दिला.
उक्ता दिला सर.
बरोबर. मागच्या वर्षीचा जर आपण उत्पादनाचा अंदाज घेतला तर किती माल निघाला असेल मागच्या वर्षी?
हां, मागच्या वर्षीपेक्षा 9 टन माल वाढला.
अच्छा, बरं. मागच्या वर्षी 11 टन निघाला होता.
हो, खरं
बरं, ठीक आहे. आता तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी.
बरं.
म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत झाडांची कंडिशनही सुधारली आणि मालही दुप्पट वाढला.
हो, दुप्पट वाढलं.
बरं. आणि विशेष म्हणजे मागच्या वर्षी जो फळांवर मंगू होता, काळा रोग होता, चालू वर्षी त्याचा काही प्रादुर्भाव आपल्याला जाणवलं?
हो, अजिबात. हो. नाही, अजिबात नाही. फवारे चालूच होते
हां हां. तर मंगू रोग आलाच नाही चालू वर्षी.
ना. आलाच नाही समजा, फवाऱ्यामुळे आलाच नाही.
बरोबर.
हो, नाही पण ते यायला लागलं होतं ना, पण ते फवारा ताबडतोब हाणल्यामुळे लगेच बंद झाला.
हां हां. बरोबर आहे. विशेष म्हणजे फळगळ ही मोठी समस्या आहे आजच्या कंडिशनला फार.
हो, फळगळ तर लगेच झाले नाही.
फळगळ मोठी आणखी
तर फळगळमध्ये फरक पडला का आपल्याला काही?
हो,
लगेच, हा, गळलच नाही,
पूर्ण फरक.
असं आहे का?
लगेच गळल नाही. आता हे दुसरा रोग आहे आता हे किडा.
हां हां. आता फक्त डास.
हा, धरणामुळं डास जवळ आहे ना धरण, त्याच्यामुळं लागले ते, नाही तर ते बी नाही.
बरोबर आहे. आणि चालू वर्षी आता तुम्ही बघताय पूर्ण महाराष्ट्रामध्ये फळगळ ही मोठी समस्या आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये फायटोप्थेरा असेल, मगरी असेल, इतरही अनेक रोग असतील समजा, तर तो प्रादुर्भाव आपल्या झालेला नाही.
हो हो. नाही, लगेच
तर शेतकरी बांधवांनो, हे जे शेतकरी आहेत यांनी पुरेपूर फॉलोअप घेतलेला आहे. एक वर्षापर्यंत त्यांनी पूर्ण शेड्यूल फॉलो केलं. उत्पादन तर डबल झालेलंच आहे, परंतु झाडांची जी कंडिशन आहे, पानसंख्या आहे, त्याच्यामध्ये पण बराचसा बदल झालेला आहे. विशेष म्हणजे ही जमीन फळबाग लागवड योग्य नाही आहे. हे विशेष म्हणजे ब्लॅक सॉईलमध्ये ही झाडं आणणं हे फार मोठं काम आहे. अशा पद्धतीची ग्रीनरी टिकवून ठेवणं हे फार मोठं आव्हान असतं. काळ्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन लवकर येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये इतर प्रॉब्लेम फार मोठे असतात. फळगळ समस्या पण अशा जमिनीमध्ये फार मोठ्या प्रमाणात असते, परंतु चालू वर्षी फळगळचा प्रॉब्लेम पण आपल्याला आला नाही.
नाही, लगेच नाही आलं.
काही झाडं आपण बघू एकदा.
हम्म.
हे बघा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचा लोड आहे, अगदी पाल्यात माल आहे हा पूर्ण. आणि फक्त डास लागल्यामुळं हा बगीचा देण्यात आलेला नाही, तर अजून फळंसुद्धा हिरवे आहेत याच्यामध्ये आणि फळांमध्ये ज्यूस आत्ताशी बनायला लागलेला आहे, कारण कवडी अजून पडलेली नाही याला.
कुठलंही झाड आपण बघू शकतो ह्या पद्धतीने लोड आहे. शेतकरी बांधवांनो, अगदी फुल लोड आहे त्या झाडांवर. हे बघा, अगदी या पद्धतीचं लोड आहे बागेमध्ये.
जाऊ 4-2 हजार कमी का आता, पण नाही 4 लाख रुपये आले असते ते. ते म्हणते भाव राहत नाही, नाही तर माल नाही आहे त्याला.
शेतकरी बांधवांनो, बागेतलं कुठलंही झाड बघू शकतो आपण. हे बघा, या पद्धतीचं लोड आहे आणि पानसंख्या हे त्याच पटीतमध्ये आहे. कुठलाही मंगू रोग नाही आहे, काहीच नाही आहे, फळगळ नाही आहे बिलकुल.
पैसे कमी द्यायला मग राग आला. 3 लाख आणि स्कॅनर देऊन तरी 9 लाख रुपये, 9,000 कमी केले. बाबा तुम्हाला पटलं घ्या, पटलं आधी पैसे नंतर काय.